त्यावर आधारित एक चित्रफीत आपण पाहणार आहोत पाहूयात ते चित्रफीत आनंदवन मुख्यमंत्री शिवनगरी श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून या आनंदवन उपक्रमाचा जन्म होतो आहे ठाणे शहरातील नागरिकांना आता दोन घटका विरंगुळा मिळवण्यासाठी महागड्या मॉल्सचा आसरा घेण्याची गरज नाही सहकुटुंब पर्यटनासाठी लांब जायला नको ठाण्यातील हिरवाईच्या कुशीत विहार करण्याचा आनंद मिळावा यासाठी येत आहे आनंदवन शहरी वनीकरणाचे हे असे उपक्रम सध्या जगभर राबवले जातात नागरी जंगलाचे फायदे अनेक आहेत पर्यावरणीय फायदे हवेच्या गुणवत्तेत सुधारणा शहरी जंगली नैसर्गिक हवा शुद्ध करून वाहनांमुळे आणि औद्योगिकरणामुळे वातावरणातून कार्बन डायऑक्साइड शोषून घेऊन स्वतः साठवतात सूक्ष्म हवामान नियमन शहरी जंगले सावली देऊन तापमान नियंत्रित करण्यास मदत करतात बाष्पीभवन कमी करतात पृष्ठभागाचे तापमान कमी करून थंडावा देतात नैसर्गिक फायदे जैव विविधता संवर्धन शहरी जंगले विविध प्रकारच्या स्थानिक आणि इतर भूभागात आढळणाऱ्या वनस्पतींसाठी निवासस्थान ठरू शकतात शहरामध्ये हिरवाईचे कप्पे तयार करून जैव विविधतेला प्रोत्साहन देतात वन्यजीव अधिवास शहरीकरणामुळे अनेक वन्यजीवांचे स्थलांतर होते त्यांच्या प्रजाती लुप्त होऊ लागतात शहरी जंगले पक्षी कीटक आणि लहान प्राण्यांसाठी महत्त्वपूर्ण आश्रयस्थान बनू शकतात माणसाच्या निसर्गाशी असलेल्या समतोलाला बळकटी देतात सामाजिक आणि आरोग्य फायदे मनोरंजनाच्या संधी शहरी जंगले रहिवाशांना गर्दीतून शांततापूर्ण सुटका देतात हिरवीगार जागा जॉगिंग पिकनिक आणि पायवाट यामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यास मदत होते तणाव तणाव कमी करने, तनाव, कमी करणे निसर्गाच्या संपर्कात येण्याने नैराश्य आणि चिंता होते सामुदायिक एकता शहरी जंगलांची निर्मिती आणि देखभाल करण्यासाठी माणसांची आवश्यकता असते हे प्रकल्प लोकांना एकत्र आणतात एकजुटीची भावना वाढवतात आर्थिक लाभ मालमत्तेचा भाव वाढणे या अशा प्रकारच्या जंगलांमुळे मालमत्तेच्या मूल्यांमध्ये आपोआपच लक्षणीय वाढ होते पर्यटन आणि सांस्कृतिक शैक्षणिक शहरी जंगले शाळा समुदाय गट आणि स्थानिक संस्थांना पर्यावरण शिक्षण मी माझ्या धोकादायक इमारती मधल्या लोकांना या हक्काच्या चांगल्या घरामध्ये जेव्हा चावी देईन तो दिवस माझ्यासाठी महत्वाचा असेल आणि म्हणून मी एवढंच सांगतो आज हे क्लस्टर हे अनेक लोकांना वाटत होतं हे क्लस्टर होऊच शकत नाही हे संभव नाही हे इम्पॉसिबल आहे हे घडूच शकत नाही परंतु मी आपल्याला माहीत आहे एकदा एका कामाच्या मागे लागलो त्याचा पाठपुरावा ते काम संपेपर्यंत ते काम पुढे यश मिळेपर्यंत त्याचा पिच्छा मी सोडत नाही आणि म्हणून आज मी सकाळी ठाण्याला डीप क्लीन आपण सुरू केलं आता डीप क्लीन सुरू केलं आहे मुंबईमध्ये पण ठाण्यामध्ये आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केला मग मुंबई झाला हे डीप क्लीन ड्राईव्ह आपल्या ठाण्यामध्ये पूर्वीपासून सुरू आहे पण आज आपण त्याला एक अधिकृतपणे त्याला सुरुवात केली त्याच्यावरही काही लोक म्हणाले टीका करू लागले आता चीप लोकांना डीप क्लीन काय समजणार जाऊ दे मरू दे त्यांना काही बोलायचं ते बोलू द्या नरेश मस्के त्याच्यावर बोलतील मीनाक्षी तर इकडे आहेत आणि म्हणून जे आज मी ठाणे डीप क्लीन सुरू केलं मीराबाईंना सुरू केलं मुंबईमध्ये केलं डीप क्लिनिंग ड्राईव्ह म्हणजे काय सोपा विषय आहे माझ्या अगोदरपासून हे मी राबवलेलं आहे ठाण्यामध्ये देखील पूर्वी हा प्रयोग केलेला आहे आपली जी मॅनपावर मशिनरी जी विभागलेली असते जे रुटीन काम सुरू असतं त्याप्रमाणे लोकं झाडू मारत असतात गटारं साफ करत असतात सगळं करत असतात परंतु त्यांना मर्यादा असते कारण तोही माणूस आहे आणि म्हणून मी आयुक्तांना सांगितलं की चार वार्डाचे लोक एकत्र करा आज किती हजार लोक होते पाच हजार एक लोक एकत्र होते पाच हजार लोक आणि एन जी ओ होते नागरिक होते लहान मुलं होते वारकरी होते आपल्या आप, धर्माधिकाऱ्यांचे होते संत निरंकारी होते सगळे भरपूर लोक होते फादर लोक होते चर्च लोक होते सगळ्या समाजाची लोक होते आणि त्यांनी मिळून हिंदू मुस्लिम सिख इसाई सगळे लोक आले होते इथं धार्मिक या सगळ्या स्वच्छता हा सगळ्यांचा एक जिवाळ्याचा विषय आहे आणि आज बघितलं की पहिली झाडू मारली नंतर माती स्क्रबिंग केलं ब्रशने हे सगळं आणि नंतर पाण्याने प्रेशरने साफ केलं आता अल्टरनेट डेला जर आपण एक आठवड्यातून तीन वेळा जर सफाई केली पाण्याने तर धूळ राहील का बिलकुल राहणार नाही मीरा बायंदरला गेलं तिकडे एक नवीन आयटम बघायला मिळाला फॉगर तो फॉगरवरती पाणी मारत होता तो झाडावर पडलेली धूळ एवढ्या उंचावर त्याचं ते जात होतं पाणी की हवेमध्ये पसरलेले धुळीकण पण खाली येणार सेटल होणार त्यामुळे हे जे काय आपण करतो आहे काही लोक म्हणाले मला टॅक्टर चालवतात कुठं बीचवर अरे बघा माहिती तर घ्यायची काय चालवतो मी तो तो बीच कॉम्बर होता म्हणजे त्या वाळूमधलं दगड प्लॅस्टिक बाटल्या का असतील त्या सगळं बाजूला करायचं आणि फक्त वाळू तिकडे राहणार आता तिथं मी बीचवर बीच, बीच कॉम्बर चालवणार का शेतामध्ये चालवणार ट्रॅक्टर चालवणार एवढं तर कळायला पाहिजे पण काही नाही आता मुंबईमध्ये रस्ते स्वच्छ होऊ लागलेत मुंबई आंतरराष्ट्रीय शहर आहे आपल्याला लागून ते शहर आहे त्या जगभरातले लोक येतात आज मुंबई ज्या पद्धतीने स्वच्छ होती आहे तिकडे पण लोक एक जा, जागृती एवढी निर्माण झालेली आहे अवेअरनेस एवढा आला आहे की सगळे लोक त्याच्यात येऊ लागले सगळे लोक म्हणतात आम्हाला इन्वॉल्व्ह करा आम्हाला इन्वॉल्व्ह करा मी म्हणालो त्यांना आजही मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो हा डीप क्लिनिंग ड्राईव्ह हा मुख्यमंत्र्याचा अभियान नाही हे महापालिकेचं अभियान नाही हे तुमचं जनतेचं अभियान आहे ही लोकांची चळवळ निर्माण होईल आणि ह्या जसं आदरणीय मोदी साहेबांनी चौदा पंधरामध्ये स्वच्छ भारत अभियान सुरू केलं झाडू हातात घेतला झाडू मारू लागले त्यावर पण काही टीका त्यावेळेस झाली आणि आता कळतंय आपल्याला की त्या स्वच्छ भारत अभियानाचं महत्व किती आहे आज लोक एवढे अवेअरनेस लोकांमध्ये आलाय की जेव्हा स्वच्छतेचं अभियान सुरू होतो तेव्हा सगळे लोक इन्वॉल्व्ह होतात माझं सरळ सोपं गणित आहे हे फोटो सेशन नाही हे स्वच्छता मिशन आहे बिलकुल आणि फोटो काय एकदा काढला बस झाला एकदा फोटो काढला आणि मला फोटो काढायची काय गरज आहे मला आपोआप सगळं फोटो बिटो येतात माझे पण मला काम करायचं आहे आणि म्हणून आयुक्तांनाही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो की हे जे डीप क्लीन ड्राईव्ह आहे हा कंटिन्यूस प्रोग्राम आहे आपला हा सातत्याने प्रोग्राम चालू सा राहणार एक आठवडा झाला आणि मग आपलं काम झालं असं नाही तर तुम्हाला मी सांगितलं आहे की रस्ते धूळमुक्त करायचे पहिले झाडूने साफ करायचे नंतर ब्रशने करायचे नंतर पाण्याने साफ करायचे फुटपाथ तसेच साफ करायचे गल्ली बोळामध्ये स्वच्छता झाली पाहिजे नाले साफ वर्षातून नाले आपण एकदा का साफ करायचे तुमच्या डीप क्लीन ड्राईव्हमध्ये तिकडे जेवढे नाले येतील तेवढे घेऊन टाका त्याच्यामध्ये पाव पावसाळ्यापूर्वी नाले साफ करायची गरज नाही लागणार तुम्हाला या ठिकाणी होताय पहिल्या टप्प्यामध्ये आणखी आपण प्लॉट घेतोय आपल्याला आय टी आयचा प्लॉट मिळतोय आपल्याला ॲग्रिकल्चरचा प्लॉट मिळतोय आपल्याला बुश इंडियाचा प्लॉट मिळतोय आपल्याला केळकरचा प्लॉटची आपली आपला प्रयत्न चालू आहे एम एम आर डी एचा प्लॉट आपण घेतोय याचं कारण आपल्याला माहीत आहे की पूर्वी क्लस्टरचा निर्णय झाला तेव्हा क्लस्टर फिजिबल नव्हतं आणि होऊ शकत नव्हतं त्याच्यामध्ये त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर केल्या त्यावेळेस मला वाटतं मुख्यमंत्री देवेंद्रजी होते तेव्हा काही त्रुटी दूर केल्या आणि त्यानंतर त्यावेळेस देखील मी मंत्रिमंडळात होतो आणि त्यानंतर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या त्रुटी होत्या त्या सगळ्या दूर केल्या आता मला कोणाला विचारायची आवश्यकता नव्हती क्लस्टर झालं पाहिजे ते कागदावर राहू नये यासाठी सर्व त्रुटी दूर केल्या आणि आता क्लस्टरचं प्रत्यक्षामध्ये आपण पाहतो आहे आणखी काही लोकांना काही शंका असेल तर त्यांनी प्रत्यक्ष दोन्ही ठिकाणी येऊन काम पाहून जावं आणि हे क्लस्टर जे आहे हे स्वप्नवत वाटणारं क्लस्टर आज आपण प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी उतरवतोय आणि पहिल्या टप्प्यात साडे दहा हजार घरं या ठिकाणी तयार होत आहेत दुसऱ्या टप्प्यामध्ये तीन टप्पे केले होते मी म्हणालो दोन टप्प्यात आपल्याला काम करायचं आणि म्हणून दोन टप्प्यामध्ये काम करायचं असल्यामुळे आपण अनेक ठिकाणी जे शासकीय प्लॉट आहेत काही खाजगी प्लॉट असतील ते देखील आपल्याला या ठिकाणी मिळाले पाहिजे कसे मिळवता येतील महापालिकेचे आयुक्त जिल्हाधिकारी आणि शिडको आणि शिडको आणि महापालिका हे दोघं मिळून या ठिकाणी करत आहेत काही लोक म्हणाले की कोणातरी बिल्डरसाठी हे काम चालू आहे आता कोण बिल्डर आहे काही बिल्डर नाही फक्त महापालिका आणि शिडको हे काम करतात कारण हा माझ्या जिवाळ्याचा विषय आणि मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली खरं म्हणजे या ठाण्याने या वागळी स्टेटने या कोपरी पाच पाखाडी पूर्वीचा ठाणे मतदारसंघ या सगळ्यांनी मला आमदार बनवलं त्यामुळेच मी या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो गड़े स्टेट हा मज़ा एक जिवाड़ा विषय है मनुन आज हे कलस्टर प्रत्यक्षाता है जॉन आप भी यहाँ पर हैं आपने भी आपका प्लॉट दिया और कई लोग इसमें सहयोग कर रहे हैं मैं आपको धन्यवाद देना चाहता हूँ और आपको एक ही बात कहूँगा मैं कि आपको जहाँ जहाँ मेरी ज़रूरत पड़ेगी सहयोग की सरकार की मैं पूरी तरह आपको सहयोग करूँगा ये हमारा वादा है और एक छोटी सी आपसे गुजारिश है कि यहाँ जो हमारे वर्कर जो पुराने जिन्होंने काम किया इस कंपनी में उनका कुछ इश्यू पेंडिंग है उनको भी हम लोग सॉर्ट आउट कर लेंगे तेनापन जे पूर्वी कामगार हैं ते मतलब होते तिकड़े त्या कामगारांना मी सांगू इच्छितो तुमचा हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे त्यामुळे तुमचे जे प्रश्न आहेत ते सोडवल्याशिवाय राहणार नाही ही खात्री आपल्याला देतो आणि म्हणून आज जर बाळासाहेब असते तर त्यांनी पाठीवर शाबासकीची थाप दिली असती कारण हे क्लस्टर हे भारतातलं हा एकमेव प्रकल्प आहे किती हेक्टरमध्ये होणार आहे पंधराशे हेक्टरमध्ये जगातला हा पहिला प्रकल्प आहे क्लस्टरचा आणि तो आपण पुढे नेतोय याचा आनंद मला आहे धर्मवीर आनंद साहेब असते तर त्यांनी मला नक्की गालावरून हात फिरवून शाबासकी दिली असते शाबास एकनाथ आणि आज ते जरी नसले तरी त्यांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे मला ते म्हणाले होते जेव्हा माझ्यावर दुःखाचा प्रसंग आला त्यावेळेस ते मला म्हणाले एकनाथ आता समाजासाठी तुला जगायचं आहे हो साहेब मी आता समाजासाठीच जगतो आहे समाज हेच माझं कुटुंब आहे महाराष्ट्र हाच माझा परिवार आहे आणि त्यामुळे मगाशी आपण म्हणालात की चोवीस तास कमी पडत आहेत कारण दिवस सुरू कधी होतो संपतो कधी हेच मला कळत नाही कारण जी जबाबदारी या राज्याच्या मुख्यमंत्री म्हणून मला मिळालेली आहे ही जबाबदारी पार पाडणं हे माझं कर्तव्य आहे आणि या मुख्यमंत्री पदाचा उपयोग या सत्तेचा उपयोग सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी झाला पाहिजे सर्वसामान्यांचं जीवन बदललं प बदलण्यासाठी झाला पाहिजे कारण हे क्लस्टर म्हणजे धोकादायक इमारती याच्यामध्ये लोक जीव मुठीत घेऊन राहतात कधी स्लॅब कोसळेल कधी प्लॅस्टर पडेल कधी बिल्डिंग कलंडेल बिल्डिंग पडेल याची शाश्वती नाही <laughs> आणि काय ते कन्सल्टन्सी द्यायला लागेल आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूला कर्टन लावा लोक काय करतात जाता जाता असं सरळ फेकून देतात पण असं वरून असं फेकायला नाही जमणार त्यामुळे अशी जाळी हे करून जर केली तर नाल्यातला कचरा कमी होईल त्याचबरोबर पब्लिक टॉयलेट तुम्ही सकाळी एकदा साफ करून नाही भागणार त्याला आपण दिवसातून पाच ते सहा वेळा सफाई झाली पाहिजे तेच मेन आपलं रोगाचं मूळ आहे आणि म्हणून त्याला आउटसोर्सिंग करायचं आपलं ठरलेलं आहे आणि जसं आता एअरपोर्ट एवढं नाही होणार टार्गेट त्यांनी एअरपोर्टचं ठेवलं म्हणून तो तुम्हाला नव्या मुंबईतून इकडे आणलेलं आहे आणि म्हणून जशी स्वच्छता होते एअरपोर्टला अगदी तशी स्वच्छता आपण का नाही करू शकत कर पब्लिक टॉयलेटमध्ये आपल्या नागरिकांना सुविधा देणं हे गरजेचं आहे आणि या सर्व लोकांचा एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्री झाला आहे त्यांना जास्तीच्या जास्त सुविधा द्यायलाच पाहिजे त्यामुळे आपण बिलकुल त्याच्यामध्ये पुढे जा आणि या ठिकाणी मी एवढंच सांगेन की केंद्र सरकारच्या मदतीमुळे आपण केंद्र आणि राज्य सरकार डबल इंजिनचं सरकार म्हणून काम करतो आहे अयोध्येमध्ये मगाशी मी आपल्याला मत म्हटलेलं आहे की रामाचा सगळीकडे जयघोष होतो आहे तेही चांगलं आहे आणि एक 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 नवीन वर्षामध्ये नवीन नवीन कामं झाली पाहिजेत आणि या ही जी काही डीप क्लीन ड्राईव आहे फक्त मुंबई आणि एम एम आर पुरतं आपण मर्यादित ठेवत नाही ही टप्प्याटप्प्याने तपे संपूर्ण राज्यभर आज आपण ही योजना राबवतो आहे म्हणजे स्वच्छ महाराष्ट्र अभियान हे असं आपलं अभियान आहे त्यामुळे या, या अभियानामध्ये मला वाटतं यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर लोक चळवळ निर्माण होईल आणि याचं महत्त्व जे आहे या, या लोकांसाठी आणि दुसरं जे आनंदवन आपण मगाशी बघितलं आनंदवन म्हणजे आनंद हे शब्द आपल्याला माहीत आहे आनंद म्हणजे आपल्या सगळ्यांसाठी एकच आनंदी नाव येतं आनंदिगे साहेबांचं आणि त्यांचं आणि या शहराचं जिवाळ्याचं नातं होतं आणि त्याला आम्ही आनंदवन म्हणून हे नाव दिलं आहे सत्तावीस किलोमीटरचा पाचशे मीटर रुंदीचा हा जो आपण इथून श्रीनगरपासून गायमुखपर्यंत पहिला टप्पा या ठिकाणी घेतो आहे आणि निसर्गामध्ये निसर्गाच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आपल्याला त्याचा आनंद घेता येईल फॉरेस्ट आणि महापालिका मिळून हा प्रकल्प राबवते गरज पडली तर डिगीकर शेडकोची पण मदत घेऊ आम्ही कलेक्टर वगैरे सगळे इकडे आहेत आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं हा रेन वॉटर हार्वेशी मी कमिशनरना सांगितलं